स्वामी समर्थ, जय माता दी मित्रांनो. तर आपल्या सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर नवरात्रीत घटामध्ये तुळशीच्या पानांचा एक असा गुप्त उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, जो करून माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेता येतं आणि त्यामुळे घरामध्ये तुमच्या पैशाची कमतरता कधीच भासणार नाही. घरामध्ये हवा तेवढा तुम्हाला पैसा हा येत जाईल आणि तुमच्या सगळ्या गरजा भागत जातील. होय मित्रांनो, जर तुमच्याकडे पैशाची खूपच तंगी होत असेल, घरामध्ये तुम्हाला पुरेसा पैसा येत नसेल, घरामध्ये सततचा आजारपण असेल आणि वायफट खर्च जर होत असेल तर तुम्हाला हा उपाय नवरात्रीमध्ये नक्कीच करायचा आहे. मित्रांनो, नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये अगदी माता लक्ष्मी ही जागृत स्वरूपात सगळीकडे वास करत असते आणि ते आपल्या प्रिय भक्ताला जर त्याने आपल्यासाठी काही खास उपाय केले असतील तर ती त्याच्या घरी कायमची निवास करू लागते. तर असाच एक मी खास जो गुप्त उपाय आहे तो तुमच्यापर्यंत मी घेऊन आलेले आहे, जो नवरात्रीत घटाच्या दिवशी तुम्हाला तुळशी मातेची ही सेवा करायची आहे तर घरामध्ये लक्ष्मीचा वास होईल असं सांगितलं आहे. धनवर्षा होऊ शकते आणि तुम्हाला तुमच्या जीवनातील सारे अडथळे आहेत ते दूर होऊ शकतात. नवरात्रीमध्ये आपण घरात कलश किंवा घट बसवतो. हा घट म्हणजेच देवीचे प्रतीक असते. शास्त्रामध्ये लिहिलं आहे की तुळस ही विष्णुप्रिय आहे आणि लक्ष्मी माता विष्णुपत्नी आहे. म्हणूनच तुळशीची पाने घटामध्ये तुम्हाला अशा प्रकारे तिचा उपयोग करून माता लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचं आहे. मित्रांनो, माता दुर्गा, माता रेणुका, माता सप्तशृंगी हे एकाच माताचा सगळा अवतार असतात आणि त्यामुळे तुळशी मातासुद्धा आपण माते स्वरूपच मानत असतो आणि त्यामुळेच या तुळशीच्या एका पानाचा उपयोग करून तुम्ही माता लक्ष्मीला प्रसन्न करू शकता, माता दुर्गेला प्रसन्न करू शकता. माता लक्ष्मी ही तेव्हाच प्रसन्न होत असते जेव्हा तुम्ही या दिवसामध्ये तुळशीची मनोभावे पूजा करता. तुळशीच्या झाडाच्या जवळ तुम्हाला 9 दिवस रोज तुपाचा दिवा या दिवशी लावायचा आहे. मित्रांनो, तुळशी मातेची सुद्धा नितांत भक्ती तुम्हाला या दिवशी करायची आहे. तिला फूल अर्पण करायचं आहे. रोजच्या रोज तिला हळद कुंकू अक्षदा वाहायच्या आहेत. मित्रांनो, या दिवशी 9 दिवस तुम्हाला तुळशी मातेला जे आहे तो तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे मित्रांनो, कारण की दुर्गा माता आपल्या घरात येत असते आणि तुळशी माता ही दुर्गे मातेचंच एक रूप आपण मानत असतो. सगळ्या माता या एकच असतात आणि यामुळे जर माता तुळशीची जर कृपा तुमच्यावरती झाली ना तर तुमच्या घरातील पैशाचा अपव्यय थांबणार आहे, कर्जमुक्ती होणार आहे, कर्जमुक्तीतून तुमची मुक्तता होणार आहे आणि घरात सुखसमृद्धी वाढणार आहे. तर मित्रांनो, अगदी साधा सोपा उपाय आहे. नवरात्रीत रोज सकाळी स्नान करून शुद्ध मनाने घटासमोर बसायचं आहे. एक ताजं तुळशीचं पान तुम्हाला घ्यायचं आहे. ते स्वच्छ धुवून घटाच्या इथे जेव्हा तुमच्या घटाकडे जेव्हा धान्य उगवून यायला सुरुवात होते त्या धान्यामध्ये ते पानाला हळद कुंकू अक्षदा आणि त्याच्यावर ती ओम किंवा रिम किंवा क्लीम असा कोणताही या तिन्हीपैकी एक शब्द जो आहे तो तुम्हाला कुंकवाने लिहायचा आहे. ओम, रिम किंवा क्लीम म्हणजे आपण ओम श्री क्लीम महालक्ष्मी नमः या मंत्रातील हे तीन अक्षर आहेत. त्या तीन अक्षरातला ओम जरी लिहिला किंवा श्री जरी लिहिला, रिम जरी लिहिला किंवा क्लीम जरी लिहिला तरी चालू शकतो मित्रांनो. आणि एवढं केल्याने देवी लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होणार आहे. जर रोजच्या रोज हा उपाय केला तर अतिशय उत्तम, आणि जर तुम्हाला झालं नाही तर अष्टमी आणि नवमीच्या दिवशी हा उपाय तुम्हाला जरूर करायचा आहे. मित्रांनो, लक्ष्मी मातेचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे आपल्या जीवनामध्ये, कारण की ज्या पण लोकांच्याकडे जीवनामध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वाद स्वरूप डोक्यावरती आपल्या पडतो ना, त्याच्या जीवनामध्ये कधीच कशाची कमतरता आपल्याला भासत नाही. जीवनामध्ये सगळ्या गोष्टी हे आपणे आप मिळत जात असतात मित्रांनो. त्यामुळे लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी एक से बढ़कर एक असे उपाय तुम्हाला करायचे असतात. तुळशीचे जे पान आहे त्या पानांवरती असा शब्द लिहून तुम्हाला धान्यामध्ये तो लपवून ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो मंत्राचा उच्चार आहे तो तुम्हाला 11 वेळा किंवा 108 वेळा हा मंत्र तुम्हाला उच्चारायचा आहे मित्रांनो. आणि त्यानंतर शेवटच्या दिवशी तुम्हाला ते पान जे आहे ते उचलून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा किंवा वाहत्या पाण्यात विसर्जन केलं तरीही चालेल. याने काय होतं की माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होत असते आणि तुळशी मातेचा सुद्धा आशीर्वाद तुमच्यावरती मित्रांनो राहत असतो. त्यानंतर एक तुळशीचं पान जे आहे ते तुम्हाला जर घटामध्ये टाकणं शक्य असेल तर तुम्हाला ते घटामध्ये सुद्धा टाकायचं आहे. घटाला तुम्ही जी माळ लावता ना त्या माळेमध्ये तुम्हाला ते एक जे पान आहे ते पान घालून तुम्हाला घटाला माळ घालायची आहे. याने सुद्धा लक्ष्मी माता ही प्रसन्न होत असते आणि त्यांची कृपा जी आहे ती तुमच्यावरती राहत असते मित्रांनो. तिसरा असा उपाय म्हणजे एक तुम्हाला लक्ष्मीचं जे पान आहे म्हणजे तुळशी मातेचं जे पान आहे ते स्वच्छ धुवायचं आहे. त्याला तुमच्या घटाच्या समोर ठेवून हळद कुंकू अक्षदा लावायचे आहेत आणि त्यावरती सुद्धा तुम्ही मंत्र जाप करायचा आहे. आणि असं पान तुम्हाला तिजोरीमध्ये या 9 दिवस तुम्हाला ठेवायचं आहे किंवा अष्टमी किंवा नवमी या कोणत्याही दिवशी पुरा एक दिवस तुम्हाला ते पान ठेवायचं आहे. त्यानंतर ते तिथं पान तुम्हाला ठेवल्यानंतर शेवटच्या दिवशी घटासोबत ते विसर्जित करा किंवा तुमच्या तिजोरीमध्ये मंदिरामध्ये हे पान तुम्हाला ठेवायचं आहे. तर मित्रांनो, लक्ष्मी मातेचं आगमन आपल्या घरात होण्यासाठी खूप मोठ्या गोष्टी करण्याची गरज नाही. श्रद्धा आणि भक्तीने केलेली छोटीशी कृतीसुद्धा मोठं फळ देऊन जाते. तर या नवरात्रीत तुम्हीसुद्धा हा तुळशीच्या पानांचा उपाय करून नक्की पहा. नाहीच काही झालं तर तुळशीच्या झाडामध्ये तुपाचा दिवा या 9 दिवस किंवा अष्टमी किंवा नवमीला लावायचा आहे आणि तुळशी मातेकडे तुमची मनोकामनाही तुम्हाला मागायची आहे. मोठ्यातलं मोठं कितीही मोठं तुमच्या घरावरती संकट आलेलं असू द्यात, पैशा पाण्याची कमतरता असू द्यात, कोणतंही असू द्यात, तुमचं ते जे फळ आहे ते पूर्ण होणार आहे मित्रांनो. तुमचं तुम्हाला फळ मिळणार आहे.
तर या नवरात्रीत तुम्हीसुद्धा तुळशी मातेच्या पानांचा हा उपाय करून नक्की बघा, नक्की अनुभव घ्या. माता लक्ष्मी ही तुमच्यावरती नक्की प्रसन्न होईल. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारापर्यंत शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.